घरामध्ये आपण नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे पोहे बनवतो, पण तरी पोहा हा खूप स्पेशल आहे, नागपुरी पदार्थ आहे नागपुरी तरी पोहा. तर चला आपण तीच रेसिपी इथं बघणार आहोत. नमस्कार, Manavi's kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथे मी तरी पोहा बनवण्यासाठी हरभरे रात्री भिजायला टाकलेले होते एक कप. आता पहिल्यांदा आपण हरभरे शिजायला घालूया कुकरमध्ये. त्यासाठी ज्या पा ज्या पाण्यामध्ये मी हरभरे भिजवलेले होते तेच पाणी इथं वापरले. आता हरभऱ्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा तेल घालून कुकरचं झाकण बंद करूया. पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या म्हणजे व्यवस्थित हरभरा शिजतो. इकडे आपण तरीसाठी मसाला बनवूया. त्यासाठी पॅनवरती मी दोन चमचे धणे घेतलेत, एक दालचिनीचा तुकडा आहे, चार ते पाच काळी मिरी, चार ते पाच लवंग घेतली, मोठी वेलची घेतलेली एक आहे आणि एक चमचे जिरे घेतलेत. हा मसाला आपण व्यवस्थित इथे भाजून घ्यायचा आहे मंद आचेवरती. या मसाल्यांचं कॉम्बिनेशन एवढं सुंदर आहे ना की मस्त तरीला चव येते आणि मस्त झणझणीत होतात. तर मसाले अशा प्रकारे इथे भाजून झालेले आहेत. मसाल्यांना आपण साईडला काढून घेऊया. आता दुसरा मसाला मी इथे तयार करणार आहे. त्यासाठी मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत. इथे मिक्सरच्या जारमध्ये आपण टोमॅटो बारीक करून टाकूया, कारण याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. अदर मसाला बाकी कुठला आपण वापरलेला नाही आहे. या टोमॅटोमध्ये आपण इथे एक इंच आलं घालूया, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालूया, थोडीशी कोथिंबीर घालून बंद करायचं आणि मस्त पेस्ट काढून घ्यायची आहे. दुसरीकडे आपण तरीला फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये मोठे दोन चमचे तेल घालायचे, एक तेजपत्ता टाकायचा, दोन कांदे मी इथे चिरून घेतलेले होते छोटे, ते इथे आपण भाजून घ्यायचे आहेत. कांद्यांना लालसर होईपर्यंत मस्त इथं भाजून घेऊया. कांदा पण लालसर झालेला आहे. आपण बाकीचे मसाले टाकून घेऊया यामध्ये. त्यासाठी मी इथं अर्धा चमचा हळद घालते. त्यानंतर आपण यामध्ये जो मसाला बनवलेला होता ना तो इथे एक चमचा घालून घेऊया. त्यानंतर तिखट घालायचा आहे एक चमचा. त्यासोबतच आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. तुम्ही मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे मसाले छान तेलामध्ये आपण फ्राय करून घेऊया. मस्त वास सुटतो तेलामध्ये जेव्हा मसाले फ्राय होतात. आता जो आपण ओला मसाला काढलेला होता तो पण या तेलामध्ये टाकून घेऊया. हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं सतत फिरवत राहायचं म्हणजे मस्त त्याला तेल सुटतं आणि मसाले पण आत भाजून निघतात. तर बघा तुम्ही वरून तेल सुटलेलं आहे, मस्त मसाले भाजून तयार झालेले आहेत. आता आपण यामध्ये लगेच हरभरे टाकून घेऊया. हरभरे छान शिजलेले आहेत. चार ते पाच शिट्ट्या घ्याव्याच लागतात कारण हरभऱ्यांना थोडासा वेळ लागतो शिजायला. हरभरे टाकून झाले की मस्त याला अगदी व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. आता आपण जे हरभरे शिजवलेले थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं तर तेच यामध्ये घालायचं या करीमध्ये. ते पाणी फेकून द्यायचं नाही, त्यातच सगळे जीवनसत्व असतात. आता बघा भाजीला उकळी आलेली आहे मस्त.
तरी मस्त व्यवस्थित बनून तयार आहे आणि वाससुद्धा जबरदस्त सुटलेली आहे. उकळी आली की थोडीशी आपण कोथिंबीर वरून टाकूया, साईडला ठेवूया आणि आपण लगेचच पोहे करायला घेऊया. तर इकडे मी पोहे करण्यासाठी पॅन ठेवला गॅसवरती, त्यात थोडंसं तेल घालायचं, एक ते दीड चमचा. पहिल्यांदा आपण इथे शेंगदाणे फ्राय करून घेऊया, कारण तर्री पोहा आहे तर शेंगदाणा अगदी कुरकुरीतच पाहिजे त्याच्यात, तेव्हा ती छान चव लागते. दोन्हीचं कॉम्बिनेशन मस्त आहे. तर इथे फ्राय झालेले शेंगदाणे याला लगेच आपण साईडला काढून घेऊया. कधीही पोहे बनवताना शेंगदाणे आपण अगोदर तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे, कारण जेव्हा कुरकुरीत शेंगदाणे पोह्यामध्ये पडतात ना, मस्त जबरदस्त चव लागते त्या पोह्यांची. आता त्याच तेलामध्ये आपण एक चमचा जी मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालूया. दोन मिरच्या बारीक चिरलेल्या होत्या त्या टाकूया आणि लगेच कांदासुद्धा टाकूया. एक मोठा कांदा मी इथे चिरून घेतला आहे. आता आपण यामध्ये कढीपत्त्याची पानंसुद्धा थोडी घालूया आणि कांद्याला लालसर होईपर्यंत भाजून घेऊया तेलामध्ये. तेलामध्ये छान असा फ्राय झाला आहे कांदा, लगेच आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. हळदीला अगोदर कांद्याबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याबरोबर मिक्स झाल्यानंतरच पोहे टाकायचे, तरच पोह्यांना व्यवस्थित हळद लागते, नाही तर अर्धे पोहे पांढरे आणि अर्धे पोहे पिवळे होतात. पोहे इथं मी भिजवलेले होते अगोदर, इथं कढईमध्ये टाकून घेतले. आता व्यवस्थित आपण पोहे इथं मिक्स करायचे आहेत. पोहे म्हणलं ना लगेच तोंडाला पाणी सुटतं, कारण पोहे हा असा प्रकार आहे ना, तुम्ही कसंही बनवा पोह्यांना ते चवीला होतातच. मग त्यामध्ये काही टाका नाही टाका तरीसुद्धा त्याला चव लागते, नुसतं हळद मीठ टाकलं तरी. आता आपण चवीप्रमाणे इथं मीठ पण घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे मीठ पण सगळीकडे लागलं पाहिजे. आता आपण शेंगदाणे जे फ्राय केलेले होते ते वरून टाकूया. अशा प्रकारे पोहे तर इथे तयार झालेलेच आहेत, करी पण आपली तयार झालेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालून मस्त पोह्यांना मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपले नागपुरी प्रसिद्ध असे तरी पोहा तयार आहेत. मला वाटतं जेवढे नागपूरला प्रसिद्ध आहेत तेवढे सगळीकडे प्रसिद्ध आहेत. प्रत्येक सिटीमध्ये कुठे ना कुठे नागपुरी पोह्याचा हा गाडा लागलेलाच असतो आणि लोकंसुद्धा प्रचंड गर्दी करतात, कारण या पोह्यामध्ये एवढी टेस्ट आहे ना, जबरदस्त कॉम्बिनेशन आहे आणि तितकंच टेस्टीसुद्धा आहे. त्यामुळे आपणसुद्धा हा पदार्थ घरी बनवला आहे, कारण आमच्या घरीसुद्धा सगळ्यांना तरी पोहे आवडतात. मला वाटतं महिन्यातून एकदा तरी हा पदार्थ मी बनवतेच, म्हणजे जरा वेगळं काहीतरी होतं घरामध्ये. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.